शंभर ठेवले ना शाळेत, शंभर ठेवले ना, शंभर कुठे आहेत?
बघतो वाट माझी बघतोय बघतोय वाट माझी बघतोय
आहेत ना. जा. वन टू का फोर, फोर टू का वन.
मार्केट जायला उशीर व्हायला बघतो
आता ज्या बाईले ज्या बाईले दोन पोरी आहेत, ऑपरेशन केलं, त्या बाईनं उभं राहा. शपथ आहे तुले बाबासाहेब आंबेडकरांच्या मायची मी. हा हेच बाई, thank you.
एक मिनिट राहिलं जरा.
तुम्हाला दोनच पोरी आहेत काय हो काकू?
हो.
धन्यवाद, टाळ्या वाजवा. दोनच आहे, बरोबर. काही बाई उभीच राहील ना तू. तुझ्या चेहऱ्यावरून अत्यंत कष्टाळू बाई आहे. तुला कधी काही दुखत नाही. या मोठ्या लोकांच्याच बायकायचा माझी कंबर दुखते, मला बरोबर नाही वाटत, मी आता काय करू. हे पहा ना, कोरड भाऊ, तेलाचा पत्ता नाही, घी तो मिलताही नाही, पण सुखात आहे. अंग टाकलं की झोपतो. तुला झोपीची गोळी आहे काय आई? हो काकू, झोपीची गोळी आहे. तो चेहरा तुला फेसबुक सांगते की तू बिमार नाही, नाही तर सुस पडेल दिसतात. खाणं दहा फुटावर करत काहीच नाही. ज्या बाया काम कर, सत्यपाल काऊन फ्री आहे? मागीन होती ना मामाच्या टाइमले, पाच मिनिटात तर ओढलं बाई. एक दोन, पाचव्या मिनिटात मा बापाच्या हातात. जू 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 जू. काय जबरदस्त हँडसेट आहे. यमायचा आहे, यमाय. गजब. त्या आईचा सत्कार करतो साडीने. एक पोरगी किती वयाची आहे? आठ. कोण्या क्लासमध्ये? दुसरी. इंग्लिश की मराठी?
मराठी.
नगरपालिकेत ना. गरीबाच्या गरीब शिकूच नाही शकत, पोटानं खाईन की काय करशील. तो हिरो काय करते बाई? अक्षय कुमार. हा, शर्मू नको ना, माझ्या जवळ आहे ना तो, माझ्या जवळ आहे तो आम्हाला.
हा बोला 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 बोला.
थांब, देऊ दे, ऐकून नाही येत. आले काय जवाई? आले नाही.
सब्जी भाजी भाजीपाला धंदा.
भाजीपाला विकतात काय?
हा.
मग तर ज्योतिबा फुल्याचं काम करतात, फुले मार्केट. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
माझी कांदा विठाबाई माझी.
धन्यवाद बाळा. साडी पाठवतो तिथंच नाही. हे बाया काही राजकारणी नाही की दहा टक्के कमिशन, हे दहा टक्के, ते आठ टक्के, खालच्याले तीन टक्के, पोट्ट बे टक्के. साडी द्या तुम्ही बायानं वजन नको करू, हलकी आहे की भारी आहे. अहो त्या अलमारी साड्या नाही मागवतो. नवऱ्यानं अलमारी उघडली की साड्या अंगावर येते. धन्यवाद दीदी. वाटलं नाही काय की होऊ द्या अजून एका कुलाचा दीपक एखादा तर सातबारा लागत होता. त्या नवऱ्यानं काही म्हटलं नाही आपल्या घरी का खायला कमी आहे, होऊ दे ना, काहीच नाही. तुझ्या तुझ्या मायने नाही बेटा, अरे तुझ्या सासू नाही नाही चांगले हो सासू सासरे भेटले हो. तुझ्या सासूवर प्रेम करतो, त्या ननदवरही प्रेम करतो, तुझ्या बहिणीवर लागन तर कमी प्रेम कर, कारण माणसाईचं सांगता येत नाही. लय बदमाश राहते माणसं. पोराची मावशी होय मावशी होय, इकून तिकून गेला की त्याला तिकला जग फेकू नको, साडी फेकता येत नाही. हे भावाची भेट आहे, हातानं हात, बायेनं वजन करू नको, याले किंमत म्हणून पाहत नाही.
हातानं घे घे उभे राह,
बस खाली जाऊ दे, हँड टू हँड. तुम्ही बाया लय इमानदार आहे, कधी गिट्टी ना खा, डांबर ना खा, संडासात ना तोंड घालत.
याच्यात
काही लोक संडासात लई खाते हो.
टाळ्या.
दीदी धन्यवाद. मला लक्षच नाही राहिलं भाऊ बीजले माय येणं नाही झालं, म्हणून मला आत्ता बोलावलं माय भीमाच्या लेकराईनं, कारण भीमराव की बे.
बेटी मैं तो जय भीमवादी हूँ, भीमराव की बेटी मैं तो जय भीमवादी हूँ, भीमराव की बेटी मैं तो जय भीमवादी हूँ, भीमराव की बेटी मैं तो जय भीमवादी हूँ.
खरंच बाबा फुले शाहू आंबेडकरांची कृपा आहे, आमचं जीवन बदललं. नाही तर बिस्किटचं पॅकेट ना भेटे हो. जेवायले नाही कोणी भलाय आई, आता काय सांगू, जेवायले आम्ही वाट पाव कोणी मेलं की. खंजेरीचा हात आहे आबाचा, मेंदूचंच ऑपरेशन कर लागे. हो, पतिव्रतेच्या वाटी कोण जाऊ नये जीवनात, लक्षात घ्या, पतिव्रतेले टच झाला नाही पाहिजे. साल्या भाराच्या भावात इकल्या जातील. जे पोरगी चांगली आहे तिले टचही नको करू. त्या पोरीनं तुले हँड द्यायला ते गोष्ट वेगळी आहे, हातावर हात टाकायला मागून.
म्हणजे पोरगी जर वाईट नाही तर तिच्यावर वाईट नजर टाकू नको भळव्या. तू एकतर्फी प्रेम नको करू. ते पोरगी तुला हाळ म्हणते ना, मग तू काऊन नाती येत बी तिचे. तुझी नजर लागल. टाळ्या वाजू नको, नाचू नको. याच्या टाइमले सर्कस होती का बे? ना. माझ्या भीमराव बाबानं कोणाच्या पैशावर नियत ठेवली नाही. नाही तर अंबानी कुठं लावला हो, अदानी कुठं लावला, त्याचाही चुलता झाले असते बाबासाहेब बाई, नोटाईच्या मागे लागले असते तर. त्याचे उपकार आहेत म्हणून आदिवासी कुणबी, तेली, माळी, मरार, धनगर, शिंपी, सोनार, कोणामुळे इज्जत वाढली रे आमची? हे सर्व हे मेहरबानी आहे ज्योतिबा फुले, शिवाजी महाराज. नाही तर प्रत्येक जण हाड हाड करे बाई, पाणी नव्हते पिऊ देत व आदिवासीले. सांगा ना तुम्ही, एकलव्याचा अंगठा दान का मागितला? एखाद्या बाईनं बोला ना, अक्कल असेल तर वापर कर ना त्या अकलेचा. उभी राहून बोल, उभी राहून बोल, खाली बसून नाही. मला शंभर दिवस मेंढर होऊन जगल्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जग. अरे बाबासाहेब सांगायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. मग तू पेली ना चौथा, पाचवा, सहावा, सातवा, मग उभी राही ना माय. हा एक मिनिट प्लीज. आई राय ना ताई उभ्या, काऊन नाही राहत? आपला भाऊ आहे. बोल बाबा. गुरु दक्षिणा. आता मला सांगा तुम्ही, गुरु दक्षिणेत मी तुमची मान मागतो, तुम्ही द्याल का? काऊन तर स्वतःची अक्कल वापरा ना. आपण मरून राहिलो मग राहिलाच काय? याला काय दक्षिणा म्हणतात? पैसे घे पण हा गावातल्या छोट्या गोंदियातल्या मोठ्या माणसाच्या पोरीपेक्षा आपलं पोरगी हुशार होऊ नये म्हणून तिचा हात आहे पेनाचा, तोच घेतला कापून. उभ्या तर साडी दे. मी काय करे, तूही माहीत बहीण आहे ना बाबा, दे रे हाताना हात.
जाऊ द्या.
काही काही बाया म्हणत होती साड्या खाऊन वाटते वा.
राहू दे टाळ्या.
कारण आहे ना, कारण आहे ना, ज्याची ज्यानं भोगलं त्यालेच मालूम आहे ना. अरे ए बेटा, ए बेटा सावित्री चुपचाप बैठ बेटा, माँ को ले जा रही क्या? सुनन देना, वो कभी जिंदगी में पहली बार सत्यपाल सुन रहे, सुन रही ना दीदी? पहले सुना क्या? पहले सुना, फिर वो तो मेरी बहन है बेटा, मैं तेरा मामा हूँ, आबा हूँ, माँ को मत ले जा घर को, तेरा बाप है ना घर को, पप्पा घर को है ना. सब औरत आ गए माणसा सारखे माणसा सारखे माणसं घरी लेकरा ओ साड्या कुठे फिरवा वाजी तुझी नियत फिरली काय व दुसऱ्याच्या साडीवर?
बरं ठेवून द्या ना.
म्हणजे तिला सांगते हे चांगली नाही. ह्या काय मजाकच्या दुकानात दोन घंटे गमावतात ह्या बायका, आणि घरी आणून फक्त सांगते एखाद्या बाईनं हे साडीचा कलरच नाही, माझ्या साडीचा चांगला झालं, भयकलं गेले तिचे दोन घंटे. दुसऱ्याच्या मनाच्या होऊ नका ना तुम्ही, स्वतःची बुद्धी वापरा ना. तुमचं मन, मनगट, मस्तक, मणका, मेंदू सशक्त करा, तरच तुमचं कल्याण होईल. आणि म्हणून बाबासाहेबांना आम्हाला बुद्धी दिली. हे त्यांची जादू आहे. शिका शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. अरे जीवनात बना, फक्त पिऊ नका माझ्या तरुणांनो, नाही तर थोडीशी टाकली की हे अशी गाडी चालवते ते दररोज मरून आले अशी गाडी. काही काही पोट्टे तर पोरीले गाडीवर बसवते आणि या पोरी बह्याळ्या मॅट खपती आवल्या त्याच्या गाडीवर जाऊन बसते अशी हे तोंडाले बांधून ठेव. आता मला सांग, मला राग नाही येणार का?
येणार येणार येणार.
अरे तू त्याच्या गाडीवर बसून जाय. आम्ही जातीयवादाच्या विरोधात आहोत, आम्हाला जातीयवाद चालत नाही. हा मुसलमान, तो हिंदू, हा बौद्ध, हा ख्रिश्चन, हा आदिवासी, हा बामण, आपल्याला हा आवडत नाही जातीयवाद. कोणी कोणीही जातीचा असो, हे जे उच्च जातीचे लोक आहेत याच्या मायनं काय तीन महिन्याचा ओव्हरटाईम घेतला काय याची? नाही. मला सांग, उच्च जातीचे काय दहा महिन्यात पैदा झाले? आणि आपण महाराजे आहोत, अर्जंट लोक, मी येतो, मी येतो, मी येतो. जय भीम, जय भीम, जय भीम. हलकट थांबा, मी देतो. हे घे, हे घे. अरे हो, बाबू बिसलरीच्या बाटला प्या, नाही तर मांग महार चांभार आदिवासी मी शिंपी आहो. ओबीसीले काय त्रास नाही दिला बाबासाहेब, म्हणून तर तुम्ही आमच्याही साठी लिहिलं. म्हणून तर मा पोरगा डॉक्टर झाला ना, तर स्कॉलरशिप वापस आली. हे तू.